नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, थांबा जरा, वडील जिवंत असतानाच या 15 गोष्टी नक्की करा, नाहीतर उशीर होईल. वडील जास्त बोलत नाहीत, पण सगळं सहन करतात, सगळं मनात ठेवतात. म्हणून वडील जिवंत असतानाच या गोष्टी करा. पहिलं, बाबांना विचारा, तुमची पहिली नोकरी कशी होती? दुसरं, त्यांचं हसू रेकॉर्ड करा, ते परत ऐकायला मिळत नाही. तिसरं, बाबा मला तुमची खूप अभिमान आहे असं सांगा. चौथं, दोघं मिळून गाडी फिरवायला जा, कुठं जायचं नाही, फक्त बोलायचं. पाचवं, माझ्या वयात तुम्हाला काय व्हायचं होतं असं विचारा. सहावं, त्यांनी कधी न बोललेल्या गोष्टींसाठी त्यांचे आभार माना. सातवं, आयुष्याने त्यांना प्रेमाबद्दल काय शिकवलं ते ऐका. आठवं, त्यांच्या तरुणपणात आवडता सिनेमा सोबत बघा. नववं, काही दुरुस्ती करताना मदत करा, जरी ते एकटे पटकन करू शकत न असले तरी. दहावं, बाबा तुमच्याकडून मी खूप काही शिकलो असं सांगा. 11वं, तुम्हाला सगळ्यात जास्त कशाची भीती वाटते हे विचारा. 12वं, जुने फोटो काढा आणि बाबा सांगतील त्या आठवणी ऐका. 13वं, त्यांच्यासोबत जेवा, साधं असो बाहेरचं असो, पण एकत्र. 14वं, आजवर कधी दिली नसेल इतकी घट्ट मिठी मारा. 15वं आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाबा मी तुमच्यावर प्रेम करतो हे मोठ्याने सांगा. एक दिवस असा येतो जेव्हा अजून एकच प्रश्न विचारायचा राहून जातो आणि आवाज फक्त आठवणीत उरतो. म्हणून आजच करा, उद्यावर सोडू नका. कृतज्ञ राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.